Good morning everyone. सकाळचे वाजले 9:30 आणि मी आणि रोहित चाललो आहे एका स्पेशल ठिकाणी. आणि आज मकर संक्रांती आहे, त्यामुळे आम्ही प्लॅन ठरवलेला की मग कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. आणि आता तिकडे रवी काकांचा गॉगलचा स्टॉल आहे, तो तुम्हाला दाखवतो. आणि मग तिथून आम्ही रिक्षा करून त्या लोकेशनवर जाणार आहोत. सो पुढे कंटिन्यू राहूया. सो हा आहे रवी काकांचा गॉगलचा stall. Good morning.
Good morning, good morning.
चला, आता आम्ही इथून ओला बुक करून, ओला ऑटो बुक करून निघतो आमच्या लोकेशनवर. So let's go.
1055.
आणि आमची ऑटो आली आहे, रॅपिड ऑटो.
4 किती आहे?
आणि आत्ता वाजले आहेत सकाळचे 10 आणि समोर बघताय ते आहे जीवदानी आणि इथे आहे श्री बारोडा देवी मंदिर. आणि इथे लोकेशन म्हणजे लोकेशन दाखवलं आहे, तसं त्याप्रमाणे आम्हाला जायचं आहे. सो हा रस्ता आहे, हा डॅम ना.
हां,
सो वरती तो डॅम आहे, तो पण दाखवतो. पहिलं मंदिर गाठूया,
इकडनं रस्ता माहिती करा ना.
समजेल, बघूया सर, ट्राय तरी करूया. सो आम्ही इथे पहिल्यांदा आलो आहे.
आणि आताच आम्ही ॲक्च्युली हा रस्ता आहे तो, इथे आम्ही आता चढलो हा डॅम बघण्यासाठी. आणि आता थंडीचा सीझन असल्यामुळे पाणी कमी आहे, पण बऱ्यापैकी पाणी इथे आहे, एवढं पण कमी नाही वाटत. पावसाळ्यात मला वाटतं इथपर्यंत पाणी येत असेल, इथपर्यंत पाणी. असं वाटतं गावी आलो आहे, कारण नजारा पण एकदम एक नंबर आहे. आता इथे आम्ही काही फोटोशूट करतो आणि मग पुढे मार्गस्थ होऊ. So let's go. आणि आता आम्ही तिथून चालत आलो एक 5-10 मिनटं, आणि इथून खाली उतरल्यावर हा समोर आहे तो डॅम, हा हे डोंगर सर्व, त्याच्यानंतरला हा इकडचा असा परिसर आहे. इथे मुलं क्रिकेट खेळायला येतात, इथे क्रिकेटचे बॉक्स बनवले आणि
गाडी घेऊन गेला आतमध्ये.
अजून इथे गाड्या जातात, टू व्हीलर गाड्या वगैरे जातात ना, टू व्हीलर गाड्या जातात. सो असा काहीतरी नजारा आहे. अजून पुढे खूप चालायचं आहे, अर्धा तास तरी चालायचं आहे. ॲक्च्युली टू व्हीलर गाडी जाते पायरीपर्यंत, पण ते आता आम्ही तर रिक्षाने आलो, त्यामुळे आम्हाला इथून चालत जावं लागणार. आणि चला असं चालत जायचं आहे.
चल खालून चल.
So let's go. So आता झालं काय, आम्ही इथे आलो, इथपर्यंत आलो आणि इथून दोन रस्ते जातात, तर समजत नाही कुठे जायचं. तर आता मी हा रस्ता पकडला आहे, बघू कुठे जाते ते. आणि हा आहे रोहित, माझा भाव. 8 वाजता आम्ही 8, 8:30ला घर सोडणार होतो. <laughs> 9:30 9:45 आम्ही घर सोडलं आहे.
लवकर. अरे हा तोच रस्ता आहे बघ.
Okay okay sorry.
थोडं कन्फ्युजन होतं, रस्ते दोन होते पण एक इथे येऊन एकत्र झाले रस्ते.
इकडे येऊन एकच झाला.
ओके, सो असं काही नजारा आहे हा.
कोणाला विचारत आहे का?
तर आता इथे कोण भेटलं तर आम्ही नक्की विचारतो. ते बघ, ते बघ, ते काका तिथून येते, म्हटलं इथूनच जायचं, हा रस्ताच आहे.
त्यांना विचारूया.
सो भेटू पुढे. Good morning, welcome to my channel. आणि बऱ्याच महिन्याने मी येतो आहे, काय करणार, वेळ नाही, पण जसा वेळ भेटतो तसं व्हिडिओ बनवतो आहे. आणि आज मकर संक्रांती आहे, तुम्हा सर्वांना मकर संक्रांती खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मी विरारला आहे मोठ्या मावशीच्या घरी. आणि मकर संक्रांतीला मी आणि माझ्या भावाने प्लॅन केला होता कुठेतरी फिरायचा, विरारमध्येच, जास्त लांब नाही. सो त्यासाठीच आम्ही आले आहोत.
इकडे रस्ता ना का कुठला आहे?
आता पहिले आम्ही जरा त्या डेस्टिनेशनच्या इथे पोचतो, त्याच्यानंतर तुमच्याशी निवांत बोलतो. आणि असं वाटतं गावीच आलो आम्ही, एकदम गावचा फील येतो आहे.
हो,
असं वाटतं घनदाट जंगलामध्ये आम्ही चालतो आहे. तर इथे टू व्हीलर पण येतात. आताच एक व्यक्ती घेऊन गेला इथून टू व्हीलर. आणि कुत्रे भरपूर येते. सो हा पण एक कुत्रा आहे जो आत्ताच आला जस्ट, आणि लोक येते इथून. So let's go. आणि तो त्या मंदिराचा मेन गेट समोर आहे. आणि आम्ही जिथे उतरलो तिथून ते इथपर्यंत यायला आम्हाला 20 मिनटं लागली. आता इथून वरती जायला किती वेळ लागतो काय माहीत, पण किती रोज किती सीट आहेत?
350.
300 350 सीट आहेत. सो आता आम्हाला दम नाही लागला एवढा की थकवा असं वाटलंच नाही, कारण ऊन कडक आहे, पण ऊन कडक असल्यामुळे एवढं त्याचबरोबर वातावरणही थंड आहे, जसं हवा एकदम थंडगार आहे, त्यामुळे आम्हाला दम आणि थकवा असं वाटलं नाही काही.
हो.
सो आम्ही आता फायनली पोचलो आहे श्री बारोंडा माऊली देवस्थान. इथून एक अजून एक 15-20 मिनटाचं अंतर आहे. आणि इथे घरं पण आहेत जो गावचा फील देतात, गावची घरं अशी वाटतात. आता थोडा हा चढाण आहे, हा जो रस्ता आहे तो एकदम स्ट्रेट आहे, म्हणजे कुठे चढवायचं नाही किंवा उतरायचं नाही, स्ट्रेट रस्ते असल्यामुळे एवढं दम लागला नाही आम्हाला की थकवा वाटला नाही. पण आता हा थोडा चढाणाचा रस्ता आहे, त्यामुळे इथे थोडा दम लागू शकतो, थकवा लागू शकतो. हा बघा, इथे कुत्रे खूप भरपूर आहेत. सो चला निघूया पुढच्या मार्गस्थ होऊया.
गुड मॉर्निंग आणि सकाळचे वाजले 10:30 आणि आम्ही 90% आम्ही म्हणजे पोचलो इथे पायऱ्यांजवळ. आता 10% त्या पायऱ्या चढायच्या आणि मग मंदिर भेटेल. एक अजून 10-15 मिनटं. दम थकवा लागला, पण उन्हाबरोबर हवा पण आहे थंडगार, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. आता आम्ही कितीला घर सोडलो रे?
आपण सोडलं 8:45च्या नाही, 6:09च्या आसपास सोडलं घर आम्ही.
8:45
आपण 9च्या आसपास.
ना 9, 9:15च्या आसपास आम्ही घर सोडलं आणि मग तिथून काकांच्या धंद्याच्या इथे गेलो आणि मग तिथून आम्ही रिक्षा रॅपिड ऑर्डर रिक्षा बुक केली आणि मग इथे यायला 20 मिनटं आणि आता आणि इथून चालत आलो एक 20 मिनटं, थोडा फोटोशूटमध्ये वेळ गेला 10-15 मिनटं आणि अजून इथे एक 10-12-15 मिनटं आहे.
तिकडनं 20 मिनिटाचं अंतर आहे. बरं,
पुढे मग देवीचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊ आणि मग तिथे थोडं बसू आणि फोटोशूट करू, मग आम्ही पुन्हा निघू. आज मकर संक्रांती, तुम्हाला पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काय बोलतात ते <laughs> शुभ.
या शुभ दिवसाला
ॲक्च्युली आमचा प्लॅन ठरवत होता की कुठे ना कुठे जायचा, पण जास्त लांब नाही, जवळच, जेणेकरून एका दिवसात काम होऊन जाईल.
दिवस
तर मी ठरवलं की कालच मी आलो होतो विरारला आणि मग आम्ही गेले 2-3 आठवडे ठरवत होतो कुठे जायचं, तर आम्हाला हे डेस्टिनेशन भेटलं देवीचं. म्हणजे नवीन वर्षात आम्ही प्लॅन केला होता की पहिले देवदर्शन करूया, त्याच्यानंतर मग पुढे जसे काही प्लॅन ठरते तसं मग जाऊ. सो नवीन वर्षाच्या मग तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि ह्या 2025मधलं आमचं पहिलं देवदर्शन आहे. सो आणि नवीन व्हिडिओ येतीलच माझ्या, कारण आता सध्या थोडा वेळ नाही आणि शिमग्याला पण मी गावी जाणार आहे, तर गावच्या व्हिडिओ येतीलच नक्की शिमग्याच्या. आणि बघू अजून कुठे प्लॅन ठरत असेल तर नक्की त्याची व्हिडिओ बनवू, त्याचा ब्लॉग बनवू आम्ही. सो इथे आम्ही थोडा एक आराम करतो आणि मग पुढेच आम्ही पायऱ्या चढून मग देवीच्या दर्शन करून निघू. So let's go. जो मेन गेट आहे तिथून फक्त एक 5 मिनिटाच्या अंतरावरती ह्या पायऱ्या आहेत आणि ते इथपर्यंत बाईक येतात. आणि आता इथून एक 10-15 मिनटं चालू आम्ही आणि मग सो थोडा आराम करून निघू. आता बरेचसे लोक लवकर सकाळी लवकर लवकर उठून दर्शनासाठी आले होते. आम्ही लेट आलो आहे, म्हणजे आम्ही येतो आणि लोक चाललेत घरी, असा झाला प्रश्न.
आम्ही लेट आलो.
सो चला let's go. So आम्ही आता पायऱ्या चढलो, एक 20-30 पायऱ्या चढल्या तर इथे खूप साऱ्या गायी आहेत.
माझ्या अंदाजाने तरी एक 15-20 गाई आहेत इथे. इथे मस्त वातावरण आहे एकदम, गावचाच पूर्ण फील आहे, पूर्ण गावचा फील. काय गाई आहे, एकदम एक नंबर वाटतंय. त्या साईडला पण आहे झाडाच्या पलीकडे. आणि झाड पण बघा किती भलं मोठं झाड आहे हे. आणि त्या झाडांच्या सावळी त्यांना बांधलं आहे, ठेवलं गेलं आहे त्यांना. आणि आता वाजले 10:45 आणि एक 101 पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला पहिले एक मंदिर लागेल. सो तिकडे आता आम्ही दर्शन घेतो आणि मग पुढे निघू. आज बऱ्यापैकी पब्लिक आहे, आज मकर संक्रांत असल्यामुळे. गणपती बाप्पाची मूर्ती, देवी माताची मूर्ती, शिवलिंग, नंदी आणि हनुमानजी. तर इथे अशा मूर्त्या आहेत आणि इथे मंदिर आहे. कृपया येताना जाताना दरवाजा बंद करा. सो अशा प्रकारे काही मंदिर आहे हे. तुम्हाला एक 101 पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला हे मंदिर दिसेल. अजून एक वरती देवीचं मेन मंदिर आहे. आता मी ते दर्शन घेतले आणि इथे एक मांजर आहे. बिझी आहे ती, बिझी आहे ती तिच्या ह्याच्यात. त्याचबरोबर इथे काही सूचना आहेत श्री बारोंडा देवी मंदिरच्या. पहिलं आहे श्री बारोंडा देवी मंदिर उघडण्याची वेळ आहे सकाळी 6 ते दुपारी 1 आणि दुपारी 1 ते 2:30 बंद, संध्याकाळी 3 ते रात्री 8 वाजेपर्यंत खुलं राहील. आणि दुसरं आहे मंदिर व गडाच्या आवारात स्वच्छता ठेवावी. तिसरं, मंदिर व गडाच्या आवारात गैरप्रकार, गैरवर्तन, अश्लील प्रकार, मद्यप्राशन करू नये, तसेच आढळल्यास कारवाई केली जाईल. आणि चौथं आहे मंदिराच्या आवारातील कुठलेही झाडे फुले तोडू नये. सो काही अशा प्रकारे हा नजारा आहे. आम्हाला मजा आली आणि पावसाचं वातावरण वेगळंच असेल इकडे. सो आता मी ते कडी लावली आणि आता ह्या आम्ही निघू इथून. सो निघूया, Let's go.
निघूया, चला.
चल आम्ही बाहेर पडलो आणि इथून अजून एक 100 पायऱ्या आहेत आणि समोर आम्हाला इथूनच ते मंदिर दिसतंय.
सो लवकरच आम्ही आता पोचू, दर्शन घेऊ आणि मग थोडा वेळ तिकडे आराम करू, बसू मस्तपैकी निवांतपणे, फोटोशूट करू आणि त्यानंतर मग आम्ही पुढचा प्रवास करू. चल निघूया ना?
निघूया आता.
चला चला फटाफट निघूया. लोकांचे दर्शन करून झाली आणि ते निघत आहेत आणि आम्ही अजून चाललो आहे दर्शन करायला. 11 वाजायला येत आहेत, 10:50 झालेत. मला वाटत नाही एक 300-350 पायऱ्या असतील, असं चालताना असं वाटलं नाही. सो आता हवा आली, मस्त थंडगार हवा आली, त्यामुळे थकवा असं जाणवत नाही. Let's go. ते लिहिलं आहे मंदिरात दर्शनासाठी जाण्याचा मार्ग आणि ते कृपया पादत्राने चप्पल इथे काढावे. आणि हे आहे ते समोर श्री बारोंडा आईचं देऊळ. Let's go. आणि समोर बघताय ते विरार शहर आणि आम्ही फायनली पोचलो मंदिरात. आणि हे काही अशा प्रकारे मंदिर आहे. आणि समोर आहे ते देवीचं मंदिर, बारोंडा देवीचं मंदिर. आणि त्याच्याच बाजूला इथून अशा पायऱ्या जातात, वरती पण मंदिर आहेत काही, तर ते बघण्यासाठी जातो आहे.
तू सांग. हा, बोल.
Let's go. आणि फायनली आम्ही पोचलो, दर्शन पण झाले. आम्ही एक 5-10 मिनटं बसलो पण होतो. समोर बघताय ते विरार शहर, तो आहे डॅम आणि आहेत त्या पायऱ्या मंदिराकडे येणाऱ्या. आणि मंदिराच्या हे मंदिर, सॉरी हे मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला ही सीडी जाते, पायऱ्या जातात जे वरती दम लागला बऱ्यापैकी. समोर आहे ते देवी मातेचं मंदिर आणि त्याच्याच बाजूला आहे काळी मातेचं मंदिर.
आणि अशा प्रकारे काही नजारा आहे.
पूर्ण विरार शहर आहे इकडे.
इथे कुत्रे बरेच आहे, पण असं काही डेंजर नाही, म्हणजे शांत असतात. आणि जो बऱ्यापैकी तिथे झोपलेलेच भेटले आम्हाला आम्ही इथून येताना.
ते सांग बघा त्याला ते.
हां, दाखव दाखव. शांत कुत्रे. इथे बरेच ठिकाणी घरं पण आहेत, लोकं राहतात इथे. आणि काय नजारा दिसतोय तो. आता हवा लागत नाही, कारण मगाचपासून बऱ्यापैकी हवा लागत होती, त्यामुळे थकवा जाणवत नव्हता. मस्त, एक नंबर. आणि आताच आमचं दर्शन झालं आणि थोडा वेळ बसलो, फोटोशूट केलं आणि आताच आम्ही खाली उतरलो. तर तुम्ही जर येत असाल तर नक्की इथे व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब, त्याचबरोबर कमेंट पण करा. आता आम्ही घरी झालो तर दमलो आहे आणि प्लेस नक्की व्हिजिट करा, मस्त आहे. आणि मला वाटलं नाही एवढं काही थकवा, पण
शांत वातावरण आहे.
शांत वातावरण आहे. थोडंसं थकवा वाटेल, कारण ते सीड्या थोड्याशा काय बोलतात त्याचं,
वर चढण ना जास्त,
थोडं चढण सीड्याचं जे आहे ते थोडं गॅप जास्त आहे सीड्यांमध्ये, त्यामुळे ते थोडंसं काय बोलतात मोठमोठे पावलं टाकायला लागतील.
गॅप जास्त शिड्यांवर. हो
तसं रस्ता मस्त आहे आणि आज मकर संक्रांती असल्यामुळे बरीच लोकं येत आहेत, व्हिजिट करत आहेत आणि दर्शन घेत आहेत.
हो
आता आम्ही जेव्हा गेलो तेव्हा पूजा चालू होती, म्हणजे सर्व काम चालू होतं त्यांचं. तर जास्त काही शूट नाही केलं देवीचं, त्यांना डिस्टर्ब नको म्हणून. पण मजा आलं. आता वाजले किती, 11:30, 11:30 आले.
हो. 8:30 12 वाजेपर्यंत घरी पोहोचू.
आता मी 12, 12:15पर्यंत आम्ही घरी पोहोचू आणि मध्ये जर हॉटेल भेटलं तर नक्की नाश्ता करू. सो तर इथे तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर विरारला उतरायचं आणि ईस्ट साईडला यायचं.
हो. स्टेशनला
आणि हां, ईस्ट साईडला आल्यानंतर तिथून
फुलपाडा डॅम.
फुलपाडा डॅम हे म्हणजे हा ॲड्रेस सांगायचा. आणि शेअरिंग रिक्षा 20 रुपये घेते आणि जर तुम्ही रॅपिडो वगैरे नाही आलात तर काही 70-80 रुपये घेईल.
हो.
आणि आम्ही ॲक्च्युली रॅपिडो करूनच आलो होतो घराचे.
आम्ही विरारला राहतो, त्यामुळे आम्ही रॅपिडो करेल.
हां, कारण मी <laughs>
जर तुम्ही स्टेशनवर नाही येत असाल तर तुम्हाला रिक्षाच बरी पडेल 20 रुपयामध्ये रिक्षा.
हां, शेअरिंग रिक्षा आहे, 20 रुपये घेते, जे डॅमपर्यंत
हो.
म्हणजे डॅमपर्यंत येते. त्याच्यानंतर तुम्हाला इथे चालत यावं लागणार, तिकडे अर्धा तास लागेल. आणि जर तुमच्याकडे गाडी असेल टू व्हीलर तर मंदिराच्या पायथ्याशी पर्यंत गाडी जाते.
टू व्हीलर पण घेऊन येऊ शकतो. जाते जात.
तर जास्त अंतर नाही, हार्डली अर्धा पाऊण तासाचं अंतर आहे आणि मस्त आहे. नक्की विजिट करा. आता मी कालच आलो होतो विरारला मावशीकडे, त्यामुळे आम्ही तसं प्लॅनिंग करून सर्व आलो होतो की कसं जायचं कसं नाही, म्हणजे असं सर्व ठरवत होतो आम्ही आणि किती वाजता निघायचं. ॲक्च्युली आम्ही निघणार होतो 8च्या आसपास, 8, 8:30ला घर सोडणार होतो ना, पण थोडं सो नाही आम्हाला आवडलं आणि मस्त आहे, जवळ देखील आहे.
ॲक्च्युली हो, त्यामुळे तुम्ही पण
जर तुम्ही समजा संडेचा प्लॅन करत असाल तर नक्की या इथे, मस्त आहे. सो आता ही व्हिडिओ इथेच मी थांबवत आहे. व्हिडिओ.